नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके. मित्रांनो, नागपूर हा जिल्हा महाराष्ट्रातला एक असा जिल्हा आहे ज्याला ऑरेंज सिटी, टायगर कॅपिटल आणि विदर्भाचे हृदय म्हणून ओळखले जाते, ज्या जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. यात रामटेक, उमरेड, कळमेश्वर, काटोल, कामठी, कुही, नरखेड, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, पारशिवनी, भिवापूर, मौदा, सावनेर आणि हिंगणा या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते नागपूरच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुक्यांची यादी ही शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही यादी उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या आर्थिक गतिविधींच्या विश्लेषणावर आधारित आहे. ठोस आकडेवारी किंवा सरकारी अहवाल उपलब्ध नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा फक्त अंदाज आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, उमरेड तालुका. नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये उमरेड या तालुक्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो नागपूरच्या दक्षिणेस असून येथे औद्योगिक आणि खनिज क्षेत्र फुललेले आहे. औद्योगिक विकासात उमरेडची एक वेगळीच ओळख आहे. उमरेडमध्ये महाराष्ट्र पॉवर जनरेटिंग कंपनीचे कोराडी स्टील प्लांट आणि इतर खनिज क्षेत्र आहेत, जिथे यंत्रसामग्री, इंजिनिअरिंग वस्तू आणि इतर औद्योगिक उत्पादन करणाऱ्या उद्योगाबरोबर ऊसाची शेतीही मोठ्या प्रमाणात केली जाते. औद्योगिक व खाणकामामुळे तालुक्यात मानधन व नोकरी उत्पन्न चांगले आहे. तसेच घर व बांधकामासाठी या भागातील मागणी वाढल्याने जागांच्या किमतीही इथे झपाट्याने वाढत आहेत. नंबर चार, कामठी तालुका. नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये कामठी या तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, जो इतिहासापासूनच लष्करी छावणी म्हणून प्रसिद्ध आहे आणि अलीकडच्या काळात या तालुक्यातही औद्योगिक विकास दिसून येत आहे. कामठी तालुक्यातील नागपूर सोगोदर भाग म्हणून वाहतूक सुविधा उत्तम आहे, जिथे लष्करी छावणी असल्याने प्रशासन, शिक्षण आणि किरकोळ उद्योग प्रमुख आहेत. तसेच इथल्या प्रमुख उद्योगाबद्दल बोलायचे झाले तर या तालुक्यात कृषी क्षेत्रात तांदूळ, ऊस आणि भात पीक घेतले जाते. औद्योगिकदृष्ट्या कामठीच्या आजूबाजूला काही मर्यादित कारखाने, औषध निर्मिती आणि बांधकाम यासारख्या उद्योगामुळे इथे रोजगार निर्माण होतात. त्याचबरोबर हा तालुका नागपूर शहराच्या जवळ असल्याने बरेच कामठी रहिवासी नागपूरमध्ये काम करतात. त्यामुळे रहिवासी तुलना करता स्थानिक उत्पन्न थोडेसे कमी पण स्थिर आहे. नंबर तीन, काटोल तालुका. नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये काटोल या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो जिल्ह्यातील एक हिरवागार आणि शेतीप्रधान भाग आहे. हा तालुका नागपुरी संत्रा या प्रसिद्ध उत्पादनासाठी परिचित आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नारंगी आणि मोसंबीची बागायत केली जाते. यामुळे हा तालुका संत्रीचे केंद्र म्हणून ओळखला जातो. काटोल तालुक्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या संत्रे उत्पादन, ड्रायपोर्ट व्यापार आणि चांगले विकसित रस्ते मार्ग आहेत. यामुळे हा तालुका जिल्ह्यातील टॉप पाच मध्ये ठामपणे उभा आहे. या तालुक्याची संपत्ती ही पूर्णपणे शेतीमध्ये गुंफलेली असून येथील बागायती उद्योगामुळे इथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेला बळ मिळते.
तसेच शेतीखालोखाल येथे काही मोठे औद्योगिक युनिट्स देखील आहेत, ज्याचा फायदा या तालुक्याला होतो. नंबर दोन, हिंगणा तालुका. नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये हिंगणा या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, ज्याला नागपूर शहराचे औद्योगिक उपनगर मानले जाते, कारण येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा मोठा एम I D C उद्योग क्षेत्र आहे, ज्यात विविध प्रकारचे छोटे मोठे उद्योग उभारले गेले आहेत. या तालुक्याची अर्थव्यवस्था ही पूर्णपणे औद्योगिक स्वरूपाची आहे, जिथे ऑटोमोबाईल, अभियांत्रिकी आणि उपभोग वस्तूंचे उद्योग आहेत. त्यामुळे सातत्याने या ठिकाणी रोजगारांच्या संधी उपलब्ध होतात. महिंद्रा अँड महिंद्रा, रेमंड यासारख्या मोठ्या कंपन्याही इथे आहेत, ज्या हजारो लोकांना रोजगार देतात. तसेच औद्योगिक विकासाबरोबर इथले शहरीकरणही वेगाने वाढत आहे. नंबर एक, नागपूर शहर तालुका. या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर नागपूर शहर हा तालुका आहे, जे महाराष्ट्राचे तिसऱ्या क्रमांकाचे प्रादेशिक केंद्र असून इथे विविध औद्योगिक आणि सेवा क्षेत्र विकसित आहेत. औषध निर्मिती, ऑटोमोबाईल, शिक्षण, आरोग्यसेवा आणि लॉजिस्टिक्स इत्यादी क्षेत्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. विशेषतः नागपूर इनलँड कंटेनर डेपो आणि हेवी इंडस्ट्रीज तसेच अनेक बहुराष्ट्रीय संस्था इथे आहेत. जिल्ह्यातील एकूण सकल उत्पादन जी डी पी एक पॉईंट एक्क्याऐंशी लाख कोटी असून यात नागपूर शहराचा खूप मोठा वाटा आहे. नागपूरमध्ये माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि कृषी प्रक्रिया उद्योग मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच शैक्षणिक व आरोग्य संस्थांमुळे रोजगार उपलब्धताही इथे वाढली आहे. तर मित्रांनो, आज आपण नागपूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत नागपूरमधील कोणकोणत्या तालुक्यांना भेट दिली आहे आणि तुम्हाला त्या तालुक्यांबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.